Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. कोंतेव बोबलाद येथे सख्या भावाने केला भावाचा खून, दारूच्या नशेत कृत्य. कोंतेव बोबलाद, तालुका जत येथे दारूच्या नशेत भावानेच भावाच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारून खून केल्याची घटना सोमवारी रात्री घडली. आमसिद्धा रामा येरनाळ, वय 27 वर्ष असे मृत्यू झालेल्या भावाचे नाव आहे. संशयित प्रवीण रामा येरनाळ, वय 25 याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. सोमवारी रात्री घरगुती वादातून दारूच्या नशेत असलेल्या प्रवीण येरनाळ याने भाऊ आमसिद्धा येरनाळ याच्या डोक्यात लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यातच त्याचा मृत्यू झाला. गेल्या अनेक दिवसांपासून लग्न करा असा तगादा घरच्यांना प्रवीण यांनी लावला होता. अनेकदा भांडण देखील झाले आहे. पुन्हा सोमवारी रात्री दारू पिऊन घरी आला, वादावादी झाली. त्यावेळी प्रवीण व आमसिद्धा या दोन्ही भावांमध्ये भांडण झाले. त्यानंतर प्रवीण यांनी भाऊ आमसिद्धा याच्या डोक्यावर लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यात आमसिद्ध याचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर उमदी पोलीस ठाण्याचे अधिकारी संदीप कांबळे व पोलीस कर्मचारी गोदे यांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास उमदी पोलीस करत आहेत. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.